नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपले व्हिडिओ जरा लेट लेट येतात, म्हणजे तसं ना कंटेंट काय आपल्याला भेटत नाही. तर पाठी संस्कार आहे माझ्यासोबत आणि सकाळी सकाळी खाडीवरती पिंजरे टाकूच गेलो होतो. पाणी भरला थोडक्यात, आता बघूया. जास्त नाही, 15-20 मिनिटात झाली, 15-20 मिनिटांनाच आलेलो आहे. आता पण काय जास्त नाही वाजले, जवळपास 8:30 वाजता आम्ही टाकूक आलो होतो आणि आता 8:45 9 वाजले आहेत काहीतरी. तर बघूया पिंजऱ्यांमध्ये काय खेकडे गवसतायत काय. पाटी डरम आणलेले आहेत, दोन पिंजरे टाकलेले आहेत, तीन आहेत मुळात, पण एक असाच टेम्पररी आहे तो. तर बघूया काय खेकडे गवसतात काय. चला, संस्कार इकडे आलेलो होडीत बसलेलो आपल्या तराप तो. हे बघा, डराम पण आणलेली हो. तर हे बघा, पाणी पण एकदम टाईट धरला. दोन तीन पिंजरे आहेत, काढूया पटकन. जरा दाखवताना प्रॉब्लेम आहेत, कारण संस्कार पण आपल्याकडे. संस्कार का व्हिडिओ करू एवढा जमणार नाही, तरी पण दाखवतो तुमका. चला. जाय थोडी थोडी हातान घ्या. तर म्हणजे इलेली हो पिंजऱ्या लागी. होडी फिरव, फिरवूक पण येत नाही. रशी घे पटकन हातात, पटकन उचल. हो, जरा टेम्पररी पिंजरा म्हणून पटकन बघू. उचल पटकन उचल. अरे काय संस्कार तू. म्हणजे हो टेम्पररी पिंजरो होता, तुमका सांगायला तरी कुर्ली असा त्याच्यात असली तर. तर कुर्ली होती बाहेर ना, यांना पटकन काढला नाही, पाण्यातच ठेवला पिंजरो, ती गेली कुर्ली पटकन. तर अजून दोन पिंजरे होत, बघूया. तर म्हणजे हे बघा, दुसरा पिंजरो काढलेली, त्याच्यात तीन कुर्लो होत मोठं, तीन. आणि हो बघा इथे गोबरो हा, रेड लाईनचा गोबरो आणि तीन मोठे खेकडे घोडले होते. एक संस्कारान सोडला, कोणतरी हा आलेला वाटतं इकडे.
शौर्य.
तर तीन कुर्लो काढून घेऊया डरमात, तुमका दाखवतोय नंतर, कारण संस्कार इथे सोडीत बिडीत परत. चला. हे बघा मंडळी, खतरनाक अशी फिशिंग झाली आपल्या आजची. खेकडे बघा तीन आहेत चांगल्या साईजचे. आणि हा बघा गोबरू हा, एकदम टॉप सुद्धा नाही, एकदम मोठो हा. थांब तुमका दाखवतोय बरं करून. माका पकडू कधी भीती वाटतात का.
बुडबुईता हो बघा, कसलो हा बघा.
शिंगटी गत.
शिंगटू नाही, गोबरो, ब्ल्यू लाईन गोबरो. खतरनाक असा.
शिंगटी गत हा ना.
चला, अजून पिंजरं काढूच होत आपल्या का. परत एकदा कदाचित ट्राय करतो त्या पिंजऱ्याला की जाऊचा, तिकडे जाऊचा. अजून एक वरती आपलं. आता जास्त वेळ नाही करता जाऊया, कारण ते पकडू पण कोण नाही आपल्याकडे. चला तर मंडळी, आपण इकडे आलेलो, तिसरा पिंजरो आपला. बाकीचे मस्त ह्याच्यात त्या पिंजऱ्यात दाखवतो तुमका तरी गेला, आता दिसत नाही आणि व्हिडिओ करूक पण सरळ जमत नाही हा. तर हा पिंजरा उचलताना तुमका दाखवूया. चला. वर करून याला वर करतो का तोंड बोललो. वर कर जरा कॅमेरा.
बस.
कॅमेरा वर कर. हा. कर बंद. बघा, शेवटचा पिंजरा हा इथे. हळू हळू हळू, अडकत नाही तो होडी का. घे वर घे, पिंजरा वर घे, नंतर बघ कुर्ली हा की नाही ती. बोललंय तुका, अडकत पिंजरा.
नाही.
ह्याच्यात नाही गवल्या मंडळी.
टाकू काय?
कर बंद. तर मंडळी, पाणी पण रापचिक भरलं आहे बघा, माझ्या पायासरीला. संस्कार होडी बांधता. हे बघा, आता काय बाकी एका पिंजऱ्यातच आपल्या सर्व काय भेटला, एका पिंजऱ्यातलं संस्कारान घालवला, जाऊन दे चला. आणि हे बघा, ब्ल्यू लाईन हो गोबरो हा. जास्त करून हा आपल्याकडे तसं गवसत नाही, म्हणजे समुद्रात मोठ्या आपल्या जैतापूरच्या तिकडे नाही तो आंबोळगडच्या साईडला जास्त करून गवसतो, आपल्या खाडीत नाही छोट्या. आलाय गवसतात तसे पिंजऱ्यात ना थोडे थोडे लागतात का आपण चारा लावला तर. तर जातो आता घरी हो, इकडे हो खाली.
तर मंडळी, आजचा आपला छोटासाच व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. फिशिंगचा व्हिडिओ आहे, आवडलाच असेल तर. संस्कार आहे मागे गरम घेऊन चाललाय. गोबरो मासो एक हा, तीन खेकडे गावले आहेत, टाकून ठेवलेले आहेत पिंजरे. अजून एक वक्ताची भेटतील आपल्याला. तर जाऊया, घरी जातो आता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी येत घेऊन राहून तुमचे. Bye bye.